5 स्टार हॉटेलच्या एका खोलीत प्रेमात रंगलेलं एक कपल. त्यांचं प्रेम चार भिंतीत होतं खरं, पण ते पडदे लावायचं विसरले होते. लाईट ऑन, खिडकी ओपन आणि काचे पलीकडून चाललेला प्रणय, यामुळे रस्त्यावरून चालणाऱ्या लोकांना जणू लाईव्ह शो पाहण्याची पर्वणीच मिळाली. लोक थबकले, त्यांनी मोबाईल काढले, कॅमेरे चालू झाले, व्हिडिओही शूट झाले आणि अगदी काही तासातच video इंटरनेटवर व्हायरल झाले. काही लोकांनी बेभान झालेल्या कपलला आरोळ्या ठोकल्यात, काहींनी हसून मनमुरादपणे आनंद घेतला, पण त्या खोलीत त्या कपलला याचं काहीच भान नव्हतं. आणि जेव्हा त्यांना हा सगळा प्रकार कळला तेव्हा त्यांनाही प्रश्न पडला असेल, आपण प्रेम केलं की गुन्हा? याच घटनेवरून आता कित्येक प्रश्न विचारले जात आहेत. या प्रकरणात खरी चूक नेमकी कुणाची? त्या कपलची, शूट करणाऱ्या लोकांची, हॉटेलची की समाज म्हणून आपल्या मानसिकतेची? याबाबत कायदा काय सांगतो? या घटना टाळण्यासाठी काय करायला हवं आणि ही घटना काय सांगून जाते, याचाच सविस्तर आणि सखोल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. Viral झालेला हा video जयपूरचा आहे. जयपूरच्या hotel Holiday Inn मध्ये हा सगळा प्रकार घडला आहे. रात्री 10 वाजेची वेळ. हॉटेल हॉलिडे इनच्या वरच्या मजल्यावर हे कपल प्रणय क्रीडेत रंगलं होतं. त्यांच्या खिडकीचे पडदे उघडे आणि लाईट ऑन होते. यामुळे हॉटेल शेजारी असणाऱ्या 22 गोडाऊन पूलवरून त्यांची सगळी दृश्य स्पष्टपणे दिसत होती. Hotel Holiday Inn हे जयपूरच्या 22 गोदाम सर्कलच्या कोपऱ्यावर आहे. या हॉटेल समोरून सहकार मार्ग जातो, तर हॉटेलच्या उजव्या बाजूने 22 गोदाम पूल आहे जो सिव्हिल लाईन्सकडे जातो. या पूल सोबतच एक एलिव्हेटेड रोड आहे ज्याचं नाव भारत जोडो सेतू असं आहे. रोमॅन्स करणाऱ्या कपलची दृश्य एलिव्हेटेड रोडवरून जाणाऱ्या लोकांना स्पष्टपणे दिसत होती. लोकांनी तात्काळ आरोळ्या मारत पडदे बंद करा म्हणून त्या कपलला सांगितलं. काहींनी ती दृश्य पाहून आनंद घेतला, तर काहींनी थेट ती सगळी दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केली. पाहता पाहता रस्त्यावर अक्षरशः ट्रॅफिक जाम झालं. लोकांनी त्या घटनेचा अक्षरशः तमाशा बनवला. या प्रकरणात अद्याप कुणावर गुन्हा नोंद करण्यात आला नाहीये, पण समोर आलेल्या वृत्तानुसार हा video शेअर करणाऱ्या किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अपलोड करणाऱ्यांविरोधात पोलिसांकडून कारवाई करण्यात येणार आहे. या घटनेवरून पुन्हा एकदा व्हायरिझमचा प्रकार समोर आलाय. व्हायरिझम म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या खाजगी, लैंगिक किंवा नग्न अवस्थेकडे तिच्या संमतीशिवाय बघणं किंवा त्या अवस्थेचे फोटो, video काढणं आणि तो शेअर करणं. कायद्यानुसार यात शिक्षेची तरतूदही करण्यात आली आहे. IPC कलम 354 सी नुसार जर कुणी व्यक्ती स्त्रीला तिच्या खाजगी अवस्थेत तिच्या संमतीशिवाय बघत असेल किंवा तिचे फोटो, video काढत असेल तर ते व्हायरिझम म्हणून दंडनीय गुन्हा आहे. अशा गुन्ह्यात 1 ते 3 वर्षांचा तुरुंगवास आणि दंडाची शिक्षा देखील आहे. त्याचबरोबर या घटनेत संबंधित जोडप्याच्या प्रायव्हसीचा भंग झाल्याचंही बोललं जात आहे.
जोडप्याकडून पडदे न लावण्याची चूक निश्चितच झाली आहे, पण तरीही ते हॉटेलच्या खाजगी खोलीत होते. त्यांच्या खाजगी क्षणांचा त्यांच्या संमतीशिवाय video पसरवणं याला मानवी प्रतिष्ठेचं आणि प्रायव्हसीचं भंग मानलं जातं. या घटनेत सोशल मीडियाचाही गैरवापर झाल्याचं बोलण्यात येत आहे. एका क्षणात त्या जोडप्याचा video तुफान व्हायरल झाला. त्या व्हिडिओलाही लाखो लोकांनी चवीनं पाहिलं, शेअर केलं गेलं. यालाही digital molestation मानलं जातं. आता या सगळ्यात त्या कपलची काय चूक तेही समजून घेऊया. रोमॅन्स करताना ते कपल निश्चितच पडदे बंद करायला विसरलं असेल, ही त्यांची चूक आहे, पण तो गुन्हा नाहीये. ते जोडपं सार्वजनिक ठिकाणी नव्हतं. त्यांनी रीतसर हॉटेलची रूम बुक केली होती. पण त्यांच्या चुकीवर हसून त्यांचा सामाजिक तमाशा बनवणं हे सामाजिक विकृतीचं लक्षण मानलं जातं. आता या सगळ्या प्रकरणात हॉटेल प्रशासनावर कारवाई होऊ शकते का ते देखील पाहूयात. हॉटेल प्रशासनानेही याकडे लक्ष देणं, ग्राहकांची गोपनीयता टिकून राहील यासाठी प्रयत्न करणं किंवा तशी व्यवस्था करणं ही त्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे कपल्सनंही हॉटेल निवडताना ते कपल फ्रेंडली आहे का, त्यात काय सुविधा आहेत याची चौकशी केली पाहिजे. हॉटेल रूम बुक करताना ऑनलाईन रिव्ह्यू पहा, स्टार रेटिंग आणि हॉटेल्सची पॉलिसी वाचा. हॉटेल्सच्या रूममध्ये दाखल होताच सर्वात आधी खिडक्या आणि दरवाजांवर नजर टाका. खिडक्यांना पडदे नसतील तर आतली दृश्य बाहेर लोकांना दिसतात का याचीही खात्री करून घ्या. पडदे नसतील तर हॉटेलची रूम बदलून घ्या. रूममधील लाईट सुरू करताना बाहेरची कोणी व्यक्ती रूममध्ये डोकावून तर पाहत नाही ना, याची देखील काळजी घ्या. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते सांगाच, पण व्हायरल झालेल्या त्या video प्रकरणात तुमच्या दृष्टीने नेमकी चूक कोणाची आहे कमेंट करून नक्की कळवा.